जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता ST महामंडळाच्या ताफ्यात 5150 नवीन AC air condition E bus गाड्या दाखल होणार आहेत. या सर्व नवीन लक्झरी ई बसेसना अत्यंत माफक तिकीट दर आकारण्यात येणार आहे. म्हणजेच प्रवाशांना अत्यल्प तिकीट दरात या नवीन एअर कंडिशन म्हणजेच AC ST बसेसमधून प्रवास करता येणार आहे. ST महामंडळाच्या ताफ्यात आता 5150 नवीन बसगाड्या दाखल होत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी वातानुकूलित AC नवीन ST बसेसचे लोकार्पण करण्यात आले आहे. ठाणे येथील खोपट बसस्टँडवर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 दुपारी हा लोकार्पण सोहळा पार पडला. मीडिया रिपोर्ट्सनुसार 5150 AC E बसेससाठी राज्यभरात 173 पेक्षा जास्त बसस्थानकांवर चार्जिंग स्टेशन निर्माण केले जात आहेत. या नवीन ई बसेसमध्ये 35 आसने असतील. यासोबतच बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 पासून बोरिवली, ठाणे, नाशिक या मार्गावर या नवीन ई बसेस धावण्यास सुरुवात देखील झालेली आहे. प्रवाशांसाठी आनंदाची व दिलासादायक बातमी म्हणजे या नवीन ST बसेसमधून प्रवाशांना सवलतीच्या दरात देखील प्रवास करता येणार आहे. म्हणजेच महिलांना या ST बसेसमधून अर्ध्या तिकिटात प्रवास करता येणार आहे. त्यासोबतच 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील तिकीट भाड्यात 50% सवलत दिली जाणार आहे. त्याबरोबरच अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना या नवीन ई बसेसमधून 100% तिकीट सवलतीत म्हणजेच 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना पूर्णतः मोफत या बसेसमधून प्रवास करता येणार आहे. या नवीन लक्झरी ई बसेस राज्यभर सुरू झाल्यानंतर प्रवाशांना स्वस्त तिकीट दरात या नवीन एअर कंडिशन बसेसमधून आरामदायी प्रवास करता येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.